नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनी's डायरीमध्ये. तर हा जो व्लॉग आहे तो गुरुवारचा आहे. माझी जी संध्याकाळची कामं आहेत ती चालू आहेत. उद्यापासून नव्याचं स्कूल होणार आहे, त्याचे खूप सारे विचार डोक्यात चालू आहेत. तर म्हटलं चला भांडे लावून घेऊयात सगळ्यात पहिलं स्वयंपाक करण्याच्या आधी. तर भांडे लावता लावता चहाचा पातेलं माझ्या हातात होता आणि मी विचार करत होते चहा करू की नको करू, कारण वातावरण छान झालं होतं, अधूनमधून थोड्या थोड्या सरी पडत होत्या पावसाच्या. तर फायनल म्हटलं चला करूयात चहा. आणि एवढा विचार करायचं कारण असं की सहा वाजत आलेत म्हणून एवढा उशिरा चहा पिऊ की नको हा विचार मी करत होते. आणि सध्या ना काहीतरी वेगळं चालू आहे. मी सकाळी ठरवलं होतं की स्वयंपाक वेगळा करायचा आहे, पण अचानक हे वातावरण वगैरे पाहून ना मला आठवलं की भजी वगैरे तर आपण नेहमीच करत असतो. तर माझ्याकडे आळूची पानं होती, म्हटलं चला आज आळूवड्या बनवूयात. त्यासाठी मग मग व्हिडिओलाही मी सुरुवात केली. म्हटलं चला मी कशा पद्धतीने बनवते त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूयात, म्हणून खरं तर व्लॉगला सुरुवात केलेली. आणि ह्या मिरच्या घरून आल्या होत्या, त्या मी फ्रीजमध्ये तशाच होत्या पिशवीत, कारण आधीच्या मिरच्या संपल्या नव्हत्या, तर त्यांना थोड्याशा अशा ओलसर झाल्या होत्या, म्हणून त्या कोरड्या करून प्लेटमध्ये ठेवल्या होत्या मी सकाळीच. तर आता छान अशा कोरड्या झाल्या त्या, तर मी त्या डब्यात भरून ठेवते. आणि खरं तर मी मिरच्यांचे देठं काढून ठेवत असते, पण आता मला खूप कंटाळा आलेला आहे. काही जणं समजून घेतील किंवा काही जणं म्हणतील ही खूप अतिशयोक्ती करते, पण प्रेग्नन्सीमुळे ना खरंच कधीकधी खूप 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 दमल्या जाते मी, की मी काहीच करत नाही. आणि कधीकधी असं होतं की मी खूप छान कामं करायचे, खूप सगळं करायचे, पण सध्या नाही होते माझ्याच्याने. काही जणं समजू शकतील जसं मी म्हटलं तसं. आणि काही जणं खूप एनर्जी असते काही जणांना पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये, पण माझं असं नाही होते. प्रत्येकाची प्रेग्नन्सी ही वेगळी असते. त्यामुळे ही जी भांडी आहेत ना ती सकाळपासूनची आहेत खरं तर, ही लावायचाही <laughs> जीवावर आला होता, कारण सारखं खाली वाकणं वगैरे होत नाही. जेवढं आपल्याला किचन ट्रॉलीज मस्त वाटतात, जेवढं छानच ऑर्गनाईज राहतात ना, पण हे प्रत्येक ट्रॉली उघडा हातात भांडे ठेवा हे काम थोडंसं कंटाळवाणं वाटू शकतं अशा वेळेस, पण हरकत नाही. दिवसातनं एकदा मी भांडे लावत असते, नाहीतरी भांडे मी दिवसातनं फक्त दोनदा घासते, एकदा म्हणजे संध्याकाळी आणि रात्रीचं जेवण झाल्यावर. दिवसभराची जी भांडी असतात ती मी संध्याकाळी पाच साडेपाचला घासून घेते, आणि जी रात्री म्हणजे जे रात्रीचं जेवण बनवतो ती रात्री घासत असते. आणि हा माझा मोठा जो डब्बा आहे ना तो दह सॉरी सया साई जी असते ना आपली दुधाची त्याचा आहे. तर आज मी ना सकाळी मस्त असं तूप काढलं आहे, भरपूर असं निघालं. साधारण दीड दोन महिन्याची साय माझ्याकडे साठते याच्यात, कारण मी फक्त साय घेते, दूध त्यात जास्ती घेत नाही. आणि डीप फ्रीजला हे जे डब्बा आहे ना तो ठेवत असते, तर सायही अगदी छान राहते डीप फ्रीजला असल्यामुळे, आणि तूपही मस्त असं निघतं. तर जवळपास ना मी पावशेरपेक्षा जास्ती तूप किंवा अर्धा किलो तूप निघतच असेल. तर हे तूप काढून घेतलं आहे मी, कारण तूप पूर्ण संपलं होतं घरात.
आणि भांडे लावल्यावर ना मी सगळ्यात आधी जे काम केलं ते म्हणजे चहा टाकायचं, कारण त्यानंतर अळूवडीची तयारी करायची होती. म्हटलं अळूवड्यांना छान असं ते आपलं जे पीठ असतं ते लावून ते उकडायला ठेवू, तोपर्यंत चहा छान असा माझा उकळून होईल आणि मग अळूवड्या उकडेल तेवढ्या वेळात मी छान असा चहा पिऊन घेईल. कारण मी अळूवड्या बनवणार होते त्यामुळे स्वयंपाकाची जास्त तामझाम नव्हती. कारण जेव्हा असं इतर गोष्टी असतात ना आमच्याकडे खायला तर तेव्हा मी वरण भात, खिचडी भात अशा गोष्टी बनवते. कारण भजी किंवा अळूवड्या ह्या ज्या इतर ज्या गोष्टी असतात ना, ज्या सगळेजण हे जेवणात खात असतील, पण आमच्याकडे अशा गोष्टी असेल की चपाती भाजी नाही खाल्ल्या जात, मग एवढं ताण कशाला घ्यायचा, म्हणून मग मी असं करत असते. तिथे चहा उकळायला ठेवलं आहे. आणि माझ्या हातावर हे जे तुम्ही पाहू शकताय ना पेन आणि जे गिरगोट्या केल्यात, तर सध्या माझ्या मुलीला म्हणजे नवन्याला ना नवीन शौक चढला आहे मेहंदी काढायचा. तर ती रोज पेन घेऊन बसते आणि हातावर अशी मेहंदी काढत असते. आणि मी आधी नाही म्हणायचे, पण आजकाल नाही म्हणत की जाऊ देत, खेळते ती, तिचंही थोडंसं मन लागतं, तर हरकत नाही. हात किती थोडा वेळ खराब राहतात, कारण आपण भांडे वगैरे केले की ते निघूनच जात असतं नंतर, त्यामुळे तिला करू देते. आणि हा गवती चहा सध्या घरून आलेला आहे, तर त्यामुळे खरं माझी चहा प्यायची इच्छाही होती, कारण आल्याचा वगैरे तर मी नेहमीच बनवते, आलं आणि विलायची घालून. पण जेव्हा हा गवती चहा येतो ना तर काही दिवस ना गवती चहा प्यायचीही मजा येते, पुन्हा कंटाळा येतो गवती चहाचा, मग पुन्हा आपलं आलं आणि विलायचीवर शिफ्ट व्हायचं. तर असं थोडंसं चेंज असेल ना तर छान वाटतं. तर एक साईडला मी माझा चहा उकळायला ठेवला आहे आणि सकाळी ना मी ढोकळा बनवला होता, जे मला खूप खूप खायची इच्छा झाली होती, तर मस्त असा झाला होता. तर हे थोडासा आहे ना मी नवन्याच्या पप्पांसाठी ठेवला आहे, तर संध्याकाळी ते आल्यावर खातील. आणि ढोकळा काही सहसा खराब होत नाही त्यामुळे. तर म्हटलं चला आता अळूवड्यांची तयारी करायला घेऊ. एक साईडला चहा तर उकळतोच आहे, तर मी बेसन घालून छान अशा अळूवड्या बनवते. तर मी इथे बेसन काढून घेते त्यासाठी एका पातेल्यात, कारण आपल्याला आधी जे पीठ आहे ना ते बनवून घ्यावं लागेल अळूवड्यांना लावण्यासाठी. थोड्याफार प्रमाणात सगळे अशाच पद्धतीने अळूवड्या बनवतात, फार असा काही फरक नसतो. पण माझ्या सासरीना थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात, म्हणजे ते उकडवत नाही ही अळूवडी, ते तव्यावर भाजतात आणि त्यानंतर कट करून पुन्हा तळतात, तेल टाकून भाजून घेतात. पण मला त्या अशा आवडत नाही, मला ह्या अशा आवडतात, त्यामुळे मी ह्या अशाच पद्धतीने बनवते. तर मी अंदाजे जे मला लागेल तेवढं मी याच्यात बेसन पीठ काढून घेतलं. त्यानंतर यात मी काही मसाले घालणार आहे. नेहमी मी काय करते, जे आपलं लसूण आहे ना त्याच्यासोबत हिरवी मिरची वाटून घेत असते, पण आज हिरवी मिरची मी स्किप करणार आहे, कारण माझ्याकडं आलं लसूणची पेस्ट बनवलेली त्यामुळे. तर यात मी कांदा लसूण मसाला घालून घेतला, थोडंसं लाल तिखट, धनेजिऱ्याची पावडर आणि थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर तीळ जे असतात ना तेही मी वड्यात घालते. माझ्या सासरी घातलं घालत नाहीत, माहेरी घालतात. तर थोडेसे तीळ घालून घेतले. <laughs> मला तीळ ना दाखवता येत नव्हते, कारण ते उलट्या हातात येत होते.
तर माझी अशी कसरत चालू होते हे दाखवण्यासाठी की हे मी तीळ घेतलेत. आणि माझ्या जे हातावर जी पेनाची डिझाईन दिसते, मी परत एकदा सांगते, तिला इग्नोर करा, ती माझ्या मुलीने मेहंदी काढलेली आहे माझ्या हातावर, त्यामुळे मी ती तशी ठेवली आहे <laughs> आणि ती काढते, रोज काढते आजकाल अशी मेहंदी हातावर. त्यानंतर थोडासा ओवा घेतलेला आहे मी इथे, ओव्याने एक छान अशी टेस्ट येते त्याला. बऱ्याचशा जणं काय करतात, वड्या तळून वगैरे झाल्यानंतर त्याच्यावर ना तिळाची फोडणी घालतात, पण मी असं करत नाही, डिरेक्ट जे तीळ आहे ते पिठात मिक्स करते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं. त्याचबरोबर हे माझ्याकडे ना मी चिंच आणि गुळाचं ना पाणी बनवून ठेवत असते. चिंच गुळाचं पाणी किंवा जे घट्ट असं काय म्हणतो आपण याला, पल्प करून ठेवत असते चिंच गुळाचा. तो नेहमी माझ्याकडे स्टोअर असतो, कारण आम्हाला कधीही पाणीपुरी त्यानंतर भेळ खायची इच्छा होते, यासाठी ते यात घालून घेते. आणि त्यानंतर मी आलं लसूण पेस्ट घेत घालणार आहे. चिंच गूळ यासाठी घालायची की गोडपणा असेल ना की छान लागतात चटपटीत, आणि चिंच यासाठी की जे आळू खाल्ल्यावर जे घशात खवखवतं ना ते खवखवत नाही. चिंचच्या ऐवजी तुम्ही यात लिंबू पिळू शकता किंवा तुमच्याकडे जर कोकम असेल तर त्याचं पाणी म्हणजे कोकमचं जे आगळ असतं ना ते देखील घालू शकता. कारण जेव्हा आपण याच्यात आंबट गोष्टी घालतो ना तेव्हा जे पाण्यांमध्ये जे काट्यासारखंच असतं म्हणा ते तसं वितळत नाही, पण आंबट गोष्टीने ते वितळलं जातं आणि घसा खवखवत नाही. त्यामुळे याच्यात कुठली तरी एकतर लिंबू, चिंच किंवा कोकम यांनी तिन्हीपैकी एक गोष्ट घालून घ्या. आणि मी स्टीम करायला ना ही चाळण वापरते, जी मी गेल्या वेळेस गणपतीच्या वेळेस आणली होती मोदक उकडण्यासाठी. तर ती चाळण खूप छान आहे, कारण माझ्याकडे स्टीमर वगैरे नाही आहे, तर ही चाळण ते काम खूप छान पद्धतीने करते आणि क्वालिटी खरंच छान आहे त्या चाळणीची. तर त्याचं आहे ना छान असं बॅटर करून घेतलं मी, जे आपण पिठात जे काही टाकलं होतं त्यात पाणी मिसळून थोडं थोडं करून, अगदी पातळ नाही करायचं, घट्टसर ठेवायचं आहे, नाहीतर मग ते वड्या जेव्हा आपण उकडायला ठेवतो ना तर ते पीठ असं बाहेर ओघळून यायला लागतं. त्यामुळे आणि पानं उलटे ठेवून एकावर एक असे करून त्याला छान असं हे पीठ लावून घ्यायचं. तुम्हाला हव्या तेवढ्या लेअर तुम्ही करू शकता, मी जास्तीत जास्त तीनच पानाची लेअर लावते आणि आम्हाला वड्याही जास्ती लागणार नाही आहे, त्याच्यामुळे मी तीन तीन म्हणजे अशा दोनच हे करणार आहे याचे व म्हणजे काय म्हणतात वळ्या किंवा जे पानं आहेत ना तीन तीनचे गुंडाळून असे दोनच करणार आहे. तर पीठ छान असं सगळीकडनं एकसारखं लावून घ्या, ज्याने आपली वडी ना सगळीकडे एकसारखी होईल. माझ्याकडनं ह्यावेळेस चूक झाली होती की मी पानं व्यवस्थित असे पीठ लावून ना टाईट नाही बांधले, त्यामुळे माझ्या काही वड्या ना थोड्याशा सुटल्या होत्या. पण जर पीठ व्यवस्थित सगळीकडे एकसारखं लागलं आणि वडी जी आहे ती अशी घट्ट अशी गुंडाळली ना तर वड्या अजिबात सुटत नाही उकडल्यानंतर. म्हणजे उकडल्यानंतर तर ते अगदी तशाच होत्या, पण कापताना आहे ना थोडंसं ते सुटलं होतं त्याचे राऊंड, त्यामुळे. तर हे अशा पद्धतीने मी हे आहे ना ते पीठ लावून मस्त अशा ज्या वड्या आहेत त्या बनवून घेते.
आणि आपल्याला याचा फक्त राऊंड करायचा आहे. अगदी इझी असतात, टेस्टला खूप अप्रतिम लागतात. कधी कधी भज्यांच्या ऐवजी ह्याही गोष्टी छान लागतात. मला मी आपली कोथिंबीर वडी असते ना, तीही प्रचंड आवडते. तर इथे माझं चुकलं की मी पीठ आहे ना जे एंडला आहे ना ते व्यवस्थित लावलं नव्हतं, ते दिसेलच तुम्हाला नंतर. तर ह्या अशा पद्धतीने मी दोनच बनवून घेतल्यात, कारण याचे कट करूनच आम्हाला बरंचसं होतं खायला. आणि आता छान असं मी उकडायला ठेवणार आहे. मस्त असं वाफवल्या जातात. काही जणांना आवडत असेल तर असंही खाऊ शकता. जर तुम्हाला ते तळायचं नसेल तर, किंवा तुम्ही डीप फ्राय करायचं नसेल तर अगदी थोडंसं तेल टाकून परतवूनही खाऊ शकता. त्यानंतर माझा चहा मस्त असं उकळून झाला होता तोपर्यंत म्हटलं आता वड्या शिजत आहेत तोपर्यंत मस्त असा चहा घ्यावात. चहा घेऊन झाला तोपर्यंत वड्याही शिजून झाल्या होत्या आणि जरा मी गार करायला ठेवल्या तर मस्त अशा वड्या शिजलेल्या आहेत. आता हे मी कट करून घेणार आहे. तर हे कट करताना ना माझ्या एक वडी ना ती अर्धी सुटली होती. आत्ता मी इथे <laughs> दाखवत नाही आहे पण दिसेलच ते तुम्हाला. हे असं व्यवस्थित अगदी छान कट झाली पाहिजे, सुटली नाही पाहिजे, नाहीतर ते काय होतं ते फार असं तेल थोडंसं असं तेलात टाकताना तळताना ना त्या अशा वड्या सुटल्या ना त्या बरोबर दिसत नाही, चवीत काही असा फारसा फरक पडत नाही, पण होतं. त्यानंतर माझं सगळं आवरून मी त्या वड्या कट करून बसले होते. म्हटलं नवन्याचे पप्पा आले की त्यानंतर मग मी त्या तळायला घेईन गरम गरम. तर सध्या ते आले आणि बाहेर ना थोडासा पाऊस चालू होता. ते आल्यावर ते जोपर्यंत फ्रेश होते म्हटलं चला तोपर्यंत वड्या वड्या ज्या आहेत त्या तळून घेऊयात. आणि त्यांना येताना नवन्याचं उद्यापासून स्कूल चालू होणार आहे, तर त्याच्या खूप सारे असे विचार डोक्यात चालू होते. तर तिला नवन्याला उद्या टिफिनला पॅनकेक हवा होता, तर येताना ना यांना मी केळं घेऊन यायला सांगितले होते. मी एकदा साध्या पद्धतीने पॅनकेक बनवते आणि तिला ते आवडतात, त्यामुळे म्हटलं चला पॅनकेक देऊयात उद्या. तर येताना यांना म्हटलं येताना केळं घेऊन यात, पण ते केळं आता विसरून गेले. ते पार सगळं झाल्यावर आठवलं, अहो तुम्ही केळं आणले की नाही ते. पण वड्या मस्त अशा झाल्या होत्या. तर मी जेवण वगैरे केलं आणि मग जेवण झाल्यावर घर आवरल्यानंतर मी ते केळं जे आहेत ते काढून ठेवले, त्यातले एक केळे खाऊनही झाले आणि झाकून ठेवते आहे, कारण सध्या पावसामुळे ना खूप सारे चिलटं होत आहेत. तर आणि केळं जर असेल ना त्याला तर खूपच होतात, म्हणून मग हे झाकून ठेवलं. आणि भांडं वगैरे आवरून झालं होतं, मस्त असं किचन क्लीन झालं होतं. हे गोष्ट ना मला फार आवडते माझी. रात्री जेव्हा सगळं असं मस्त किचन क्लीन होतं ना ते खूप म्हणजे खूप सुकून देणारं असतं. ते मस्त असं किचन क्लीन झालं आहे, सगळं आवरून झालं आहे. माझं किचन ओटा आणि गॅस दोन्ही पण आहे ना मस्त असं छान चकचकीत झालेलं आहे. चला तर मग आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते, कारण आता खूप सारी दमली, मला झोपायचं आहे. मला आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.